Audio Jungle.
लातूर महापालिका व शासनास हायकोर्टाची नोटीस. सातव्या वेतन आयोगाचा घोळ. लातूर शहर महानगरपालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे आर्थिक लाभ अद्यापपर्यंत का देण्यात आले नाहीत, अशी नोटीस मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने शासन व लातूर शहर महापालिकेला बजावली आहे. लातूर महापालिकेत कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग दोन हजार बावीसमध्ये लागू केला, परंतु लातूर मनपातील कर्मचाऱ्यांना सदर वेतन आयोगाचा आर्थिक लाभ त्यांना मिळत नसल्याने तो मिळावा यासाठी मनपातील कर्मचारी मनपा प्रशासनाकडे वारंवार अर्ज निवेदने देऊन विनंती करत होते. मात्र मनपाने कुठलेही ठोस पाऊल उचलले नाही. त्यामुळं मनपातील निवृत्त कर्मचारी अशोक पिसाळ, शशिकांत पत्की व इतर निवृत्त कर्मचाऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ॲडव्होकेट प्रियांका प्रकाश शिंदे आणि ॲडव्होकेट प्रकाश शिंदे यांच्यामार्फत रीट याचिका दाखल केली. सदर याचिकेवर सुनावणी होऊन न्यायालयाने शासन व लातूर मनपाला नोटीस बजावून निवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे लाभ का देण्यात आले नाहीत असा जाब विचारून याबाबत लेखी उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. यापुढील सुनावणी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रियंका शिंदे यांनी बाजू मांडली, तर मनपाच्या वतीने ॲडव्होकेट तुकाराम व्यंजने आणि शासनाच्या वतीने ॲडव्होकेट श्रीराज वाकळे यांनी बाजू मांडली.